नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर अगदी चिवट न होणारी अशी भेंडीची भाजी आपण बघणार आहोत, मस्त आणि साध्या सोप्या पद्धतीने. तर इथे आपण कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये एक पळी एवढं तेल घातले, मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडल्यानंतर जिरं घालायचे, जिरंही चांगलं तडतडले. आता इथे आपण जरासा जाडसरच असा कांदा चिरून घेतलाय चौकोनी आणि तो घालून घेतलाय तेलामध्ये. कांदा थोडासा लालसर होऊ द्यायचा. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे चार पाच लसूण पाकळ्या ज्या ताज्या ताज्या ठेचून घेतलेल्या आहेत त्या घालून घेतल्यात आणि त्याही थोड्याशा लालसर झाल्या. टोमॅटो घालून घ्यायचा. टोमॅटोच्याही मी मोठ्या मोठ्याच अशा फोडी करून घातलेल्या आहेत. टोमॅटोही थोडासा शिजला की आपण यामध्ये घालायचे आता अर्धा चमचा हळद. अर्धा चमचा हळद घातल्यानंतर आपल्याला घालायचं यामध्ये एक चमचा एवढं तिखट. आपल्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता, नाहीतर तुम्ही हिरवी मिरचीही याच्यामध्ये कट करून घालू शकता. अर्धा चमचा गरम मसाला घातला आणि अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची. मस्त चविष्ट अशी भाजी तयार होते, अजिबात गिळगिळ किंवा चिवट होत नाही. तर इथे आपण आता हे सगळे मसाले परतून घ्यायचेत आणि चवीपुरतं मीठ आपण नंतर घालून घेणार आहोत. मीठ जर लगेच घातलं तर भेंडी जास्त चिकट होते. थोडीशी भेंडी परतून घ्यायची आणि मग नंतरच आपल्याला मीठ घालायचं यामध्ये, नाहीतर मग मीठ लगेच घातलं तर भेंडीसुद्धा जास्त चिकट होते आणि चिवट होते खायलासुद्धा. गिळगिळ लागल्यानंतर भेंडी खावीशी वाटत नाही. तर इथे बघा आता आपण हे चांगलं परतून घ्यायची भेंडी. टोमॅटो तर घातलेलाच आहे आपण यामध्ये, पण आपल्याला याच्यामध्ये अजून लिंबू रस घालायचा आहे. चवीपुरतं आता मी मीठ घालून घेतलंय. दोन मिनटं परतल्यानंतर मीठ घालून घेतले. आता आपण यामध्ये घालायचं आहे लिंबू रस. लिंबू रस घातल्यामुळे भाजी छान टेस्टी आणि चवीलासुद्धा छान लागते आणि चिकट वगैरे होत नाही. टोमॅटो तर घातलायच आपण, पण लिंबू रससुद्धा घालायचा, मस्त भाजी लागते. लिंबू रस घालून घेतलाय आणि परतून घेतली चांगली भाजी. तर अगदी झटकीपट साधी सोपी पद्धत आहे भेंडीची भाजी करण्याची. दोन मिनिटासाठी झाकण ठेवून घेणार आहोत, एक वाफ काढून घ्यायची. हे बघा मस्त भेंडी शिजलेली आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर शेंगदाण्याचा कूट घालायचा, नसेल आवडत नाही घातला तरीसुद्धा चालेल. तर हे बघा मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलाय दोन चमचे आणि ही भेंडीची भाजी हलवून घ्यायची. हे बघा भाजी तयार आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये पटकन ही भेंडीची भाजी तयार होते. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा. चला तर मग लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.